मच्छीसुद्धा मी इतकी छान खरेदी करून, एकतर आमचा जो आहे तो वाईट काही दिलं देऊच शकत नाही, कारण त्याला माहिती आहे मी मानगुटच पाण्यामध्ये दाबून धरेन.
नमस्कार, मी मधुरा शिधाई आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. नवीन वर्षामध्ये एक नवा कोरा आणि गोड सिनेमा आपल्या भेटीला येतोय, ज्याचं नाव आहे ओले आले. आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहेत सगळ्यांचे लाडके अभिनेते nana patekar. नमस्कार सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं Kalakruti Mediaवर.
नमस्कार, बोला.
आणि फार छान वाटलं मगाशी आपण इतक्या गप्पा मारल्या आणि ट्रेलर बघितला सगळ्यांबरोबर.
हो
इतका सुंदर आणि गोड ट्रेलर आहे सर की बघताना असं जाणवलं की काहीतरी एक शिकायला मिळणार आहे आणि तुमच्या प्रत्येक भूमिकांमधून ना काहीतरी शिकायला मिळतं. तर मला तुम्हाला पहिलाच प्रश्न हा विचारायला आवडेल की तुम्ही तुमच्या प्रत्येक भूमिकांमधून काहीतरी घेत असालच, तर ह्या फिल्ममधल्या भूमिकेतून तुम्हाला काय घ्यावंसं वाटतं?
नाही, या फिल्ममधून मला घेण्यापेक्षा देणं जास्त आवडलं. मला असं वाटलं की त्या नात्यामधलं नेमकं माझं नातं काय आहे आणि कशा पद्धतीनं ते होतं, फुलत जातं ते ते त्याच पद्धतीने माझ्या मुलांशी माझं जे वागणं आहे तेच विद्यार्थ आपल्या सिद्धार्थ बरोबर होतं. तर त्यामुळे ते इतकं छान कुठे काही काम करावं नाही लागलं, अगदी सहज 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 सगळं होत गेलं आणि त्याचा परिपाक आहे सगळा. ती खूप वेगवेगळ्या वळणावर घेऊन जाते ती तुम्हाला फिल्म. नुसती ती एक पा अशा डायमेन्शनची नाही आहे, खूप डायमेन्शन्स असलेली फिल्म आहे, फार सुंदर आहे.
बरं, चला फिरूया चला हसूया ही टॅगलाईन आहे आणि फिरणं म्हट शूट म्हटलं की फिरणं ह्या गोष्टी येतातच. तर मी मगाशी ज्यावेळेस सिद्धार्थशी बोलत होते तर मला असं कळलं की तुम्ही त्याच्याबरोबर काही प्रँक्स केलेत, तर काय पडद्यामागची काय एक धमाल झाली ते काय सांगायला आवडेल?
प्रँक प्रँक नाही, प्रँक प्रँक काही नाही. तो ते अख्खा अख्खा सिनेमाच असं इतकं हे आहे की त्याच्यासाठी अजून वेगळं काही दुसरं काही करावं लागलं नाही हसण्यासाठी. बरं, तिथे आम्ही जिथे राहत होतो म्हणजे तुला सांगतो, हा असा उंचच उंच कडा, वरून असा धबधबा कोसळतोय आणि इथे आम्ही राहतोय, तर ते होतंच इतकं छान की तुम्हाला म्हणजे आनंद ह्याच्या पलीकडचं दुसरं काही नव्हतं. तुम्ही न बोलता सुंदर शांत, आणि ते बारीक शिंतोडे असे उडत राहायचे. तिथे बसले, कॉफी पेले, मरणाची थंडी, तर गंमत यायला त्यांना. म्हणजे तिथे काम करण्याबरोबरच हा एक आनंद फार मोठा होता की तिथे तुम्हाला इतकं असं छान वावरता आलं, फार सुंदर वावरता आलं. आणि उत्तराखंड म्हणजे स्वर्ग आहे ग. जसं काश्मीर, काश्मीर इतकी जगामध्ये सुंदर जागाच नाही असं माझं म्हणणं. कोणी कुठेही जाऊ नये जगात, फक्त काश्मीरला जाऊन यावं, उत्तराखंडात जाऊन यावं, हिमाचलमध्ये जाऊन यावं. आपला देश इतका समृद्ध आहे, इतका समृद्ध आहे. वा
या सिनेमाच्या रूपाने तुम्हाला एक कोणती नवीन गोष्ट शिकायला मिळाली की ह्याच्यामध्ये खूप स्टंट्स आहेत, वेगवेगळ्या गोष्टी तुम्ही केल्या आहेत?
आहे. म्हणजे मी हे जसं आहे त्याच्यामध्येच मी आयुष्यात नव्यानं काही शिकायला असं नाही म्हणता येणार, पण आहे त्यात आनंद. जे मला जे याच्यापेक्षा अजून हे असतं तर त्याच्यापेक्षा ते असतं असं नाही आहे त्यात आनंद. आणि नियतीचा सहभाग जो आहे आणि तिचा जो चांगला वाईट जे चपराकी आहेत त्या तशाच्या तशा तुम्हाला ॲक्सेप्ट कराव्या लागतात. तुम्हाला नाईलाज असतो. तुम्ही तिथे मी असं करेन किंवा असं करणार नाही असं ठरवण्याचा अधिकार तुम्हाला नसतो. माणसा माणसांमध्ये तुम्ही म्हणाल की माझं मत असं आहे, माझं असं आहे आणि तुझं, नियतीशी तर तुम्ही तसे भांडू शकत नाही, निरर्थक आहे ते. त्यामुळे जे आहे ते आणि ते केवळ नियतीशी असं नाही, जसं आहे तसा तो छान जगतो तो माणूस आणि तसं तो जगायला मुलालाही लावतो, आजूबाजूच्यांना लावतो. रडत नाही बसायचं, रडण्यासाठी वेळ नाही आहे, हसण्यासाठी आयुष्य पुरत नाही, रडायला कुठे वेळ लागणार, अशा पद्धतीचं आहे ते.
तर ट्रेलरमध्ये एक डायलॉग, सॉरी, एक सीन आहे असा ज्याच्यामध्ये तुम्ही अ, सिद्धार्थच्या ऑफिसमध्ये जाता भाजी घेऊन आणि येते.
हो हो हो
तर ना बरेचदा लोकांचा असा गैरसमज असतो की सेलिब्रिटीज म्हटले की ते भाजी आणायला जात नसतील वगैरे.
हां हो, मी मी अगदी रेग्युलर मी मा मार्केटमध्ये मीच जातो.
तुम्ही जाता खऱ्या आयुष्यामध्ये, कधी गेलात?
मच्छी असेल, मटण असेल, म भाज्या असतील, मला जे आवडतं ते मला मग खरेदी करता येतं ना. आणि चांगलं काय वाईट काय एवढं कळण्या इतपत मी चांगला स्वयंपाकी आहे. त्यामुळे सगळ्याच बाबतीत म्हणजे मच्छीसुद्धा मी इतकी छान खरेदी करून, एकतर आमचा जो आहे तो वाईट काय दिलं देऊच शकत नाही, कारण त्याला माहिती आहे मी मानगुटच पाण्यामध्ये दाबून धरेन, त्यामुळे तो काही एखादी कुठली वाईट गोष्ट मला देणार नाही. एक तर लोक खूप प्रेम करतात ग, नट म्हणून तुम्ही एक लोकांना माहिती असता आणि इतकं प्रेम करतात, काही वेळ ते उतू जातं आणि मग त्रास पण होतो का त्याचा. पण म्हणजे मग तुम्ही काम करत असताना सुद्धा ते मध्ये मध्ये मग त्यावेळी ते झाले होतं प्रकरणमध्ये ते असो. तर त्यामुळे तुम्हाला म्हणजे तू खरंच जर मी नट म्हणून माझ्यावर प्रेम करत असशील तर तुलाही तुझीही काही निर्बंध असायला पाहिजेत ना, कुठपर्यंत आपण, नाहीतर काय होतं आम्हाला आमचं आयुष्य जगताच येत नाही. त्यामुळे पण लोक इतकी खुश होणार आहेत हा सिनेमा पाहून. म्हणजे मला म्हणजे मी त्यांना म्हटलं होतं की तुम्ही फक्त हा सिनेमा येतो एवढं लोकांना कळावं, पण की लोक एकाने पाहिलं की दुसऱ्या दिवशी म्हटलं दहा हजार लोक पाहतील, कारण तो बोलला नुसता ना. त्याचं कारण त्या सिनेमाची कथावस्तूच इतकी कमाल आहे. त्यामुळे तुम्हाला ते खूप हसवणं, खूप रडवणं असं, आणि हे कॉम्बिनेशन खूप रेअर असतं ना ग.
तर खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून, पण छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून.
हा हो, मलाही.
जाता जाता सगळ्यांना एक काय तुम्हाला अपील करायला आवडेल तुमच्या स्टाईलमध्ये?
हो का नवीन नाही, काय नाही, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. खूप गंमत कशी आहे ना, आपल्यापाशी जर वाटण्यासारखं जर सगळ्यात काही मूल्यवान असेल तर तो आनंद आहे, तो वाटत राहूया आपण. बाकीच्या आपल्याला भांडायला वेळ नाही आहे, एवढंसं आयुष्य आहे, त्यामुळे आपण आनंद वाटत राहूया मस्तपैकी. धन्यवाद. पाच तारखेला जानेवारीला सगळ्या थिएटरमध्ये तीनदा पाहणार आहेत तुम्ही हा सिनेमा, बघा. Thank you बाळा.
Thank you sir.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.